खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. पलूस तालुक्यात बारा बलुतेदारांच्या उपस्थितीत तुलसी विवाह उत्साहात. भारतीय समाज जीवनात तुळशीला मानाचे स्थान आहे. तुळस मंगलतेचे, पावित्र्याचे प्रतीक आहे. घरासमोरील अंगणात तुळशी वृंदावन असते. ज्या ठिकाणी अंगण नाही तेथे कुंडीत तुळशीचे रोप लावून ही परंपरा भारतीय समाजमनाने जपलेली दिसते. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह कार्यक्रमाचा प्रघात आहे. पलूस तालुक्यात घरोघरी तुलसी विवाह सोहळा उत्साहात संपन्न झाला. आधुनिकतेची कास धरलेल्या भारतीयांनी आजही ही परंपरा जपली आहे. या निमित्ताने गावगाड्यातील बारा बलुतेदार एकत्र आल्याचं चित्र पाहायला मिळाले.
योनियावाग्रा ग्राह्यो ते के मद पूजनरा अंतस्पडा देधा दृष्टान दृष्टोदान करिता दोन्ही करावी उभे वाजंत्रे अवदान करणे टाळी आता वाधवा शुभलग्न सावधानम. ताट घ्या.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.